नमस्कार. रविवार म्हटलं की स्पेशल आलं आणि रविवार म्हटलं की त्याच्याचबरोबर एक अजून येतं तो म्हणजे नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे फिश थाळी. फिश थाळीमध्ये तुम्हाला दिसत असेल पापलेट, सुरमई आणि कोलंबी. सर्वप्रथम आपण मॅरिनेशनसाठी मसाला तयार करून घेऊया. या मसाल्यामध्ये मी घेतलेलं आहे हिरवं वाटण, जे तुम्हाला मी लास्ट रेसिपीमध्ये सांगितलं होतं की मी हिरव्या वाटणामध्ये काय घेते. सो हिरव्या वाटण, त्यानंतर लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल घेतला आहे मी इथे, एक रंग चांगला येतो काश्मीरी लालमुळे. त्यानंतर मी ॲड करणार आहे याच्यामध्ये आता हळद. हळद ही नेहमी माशाचं काही करत असू तर थोडी जास्त टाकावी, कारण त्याने एक त्या माशाला कडकपणा येतो. त्यानंतर मी घेतलेलं आहे कांदा लसूण चटणी. कांदा लसूण चटणी थोडी मी एक एक चमचा घेतलेली आहे, थोडं तिखट जास्त असलं तर चालतं. त्यानंतर मी ॲड केले चवीप्रमाणे मीठ. आता आपण घेणार आहोत लिंबू. इथे तुम्ही कोकम म्हणजे आम आगळसुद्धा वापरू शकता, पण आज माझ्याकडे आगळ नाही आहे, तर मी इथे वापरलेलं आहे लिंबू. मी लिंब साधारण दोन चमचे दोन लिंब घेतलेली आहेत अख्खी, कारण लिंबामुळे एक छान आंबटपणा येतो आणि आंबट तिखट असेल तर मासे खायला देखील तळलेले छान लागतात. आणि वरून परत आपण जेव्हा कोटिंग करतो फ्राय करताना, तर ते फ्रायचं कोटिंग असतं त्याच्यामध्ये हा मसाला कधीकधी मारला जातो आणि मग आपल्याला त्याची ॲक्च्युअल चव लागत नाही, म्हणून थोडं बेताचं घ्यायचं आहे. आता हे आपण छान हाताने मिक्स करून घेऊ. चमच्याने घेत नाही आहे कारण कधीकधी मसाल्याच्या गुठळ्या तशाच राहतात आणि मग माश्यांना तशाच लागल्या जातात आणि खाताना आपल्याला कुठेतरी मग ती गुठळी लागते आणि मग तो मासा आपल्याला बेचव लागतो. मी ही पापलेटच छान धुवून घेतली होती साफ करून. त्याला आता आपण अशा प्रकारे मसाला लावून घेऊ. मी अख्खी ठेवलेत कारण फार मोठी नव्हती, मध्यम आकाराची पापलेटं होती, तर मी मुद्दामच ती कट न करता त्याला मध्ये चरे पाडले आणि मी पापलेटं अख्खी ठेवलेत. ॲक्च्युली हे तुम्ही जे सारण आत्ता मी करून घेतले माशाला लावायला मसाला, तो तुम्ही डायरेक्ट देखील म माशांवरती टाकू शकता. पण अशाने केल्याने काय होतं माहिती आहे का, की तो जो मसाला आहे तो छान सगळीकडे लागतो व्यवस्थित. आणि जर आपण डायरेक्ट वरून टाकलं आणि ते मिक्स करायला गेलं तर मग तो थोडा प्रॉब्लेम असा होतो की एकाच ठिकाणी लागतं, एका ठिकाणी लागत नाही आणि मग ते खाताना पूर्ण सेम इकडची चव लागते तिकडे चव लागत नाही, कुठेतरी आंबट, कुठेतरी खारट, कुठेतरी तिखट असं होऊन जातं. त्याच्यामुळे मग मी शक्यतो तशा प्रकारे नाही करत. आणि काय होतं, पापलेट वगैरे असतील आणि नुसतं तसं केलं तर चालतं, पण आज मी ते सेम मसाल्यामध्ये सुरमई देखील मॅरिनेट करणार आहे. आणि सुरमई अशी आहे की तिला हाताळताना खूप हळू हाताळावं लागतं, त्याच्यामुळे मग मी ती रिस्क घेत नाही सुरमईच्या वेळी, म्हणून मी हा असा ओला मसाला करून घेते. बघा सुरमईच्या तुकड्या देखील लहान आहेत, दोन लहान सुरमई मिळाल्या होत्या पण त्या ताज्या होत्या आणि चवीला फार छान लागतात म्हणून मी त्या घेतल्या.
कारण मग ती एक फिश फ्राय केलेली खूप सुंदर लागते. तशा प्रकारे आता आपण ह्या सगळ्या सुरमईच्या तुकड्यांना देखील मसाला लावून घेऊ. आपल्या हिरव्या वाटणामुळे जे आपण मसाला तयार केला तो ओलसर असल्यामुळे सगळ्या माशांना बघा तुकड्यांना कसा छान मसाला लागला जातोय आणि मग तो मुरतो पण चांगला. अगदी सुका असेल तर मग तो मसाला मुरत नाही आणि आतपर्यंत जात नाही, मग कधी कधी मासे बेचव लागतात. त्याच्यामुळे मसाला व्यवस्थित करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला तो व्यवस्थित सगळ्या तुकड्यांना लावता येईल. पाहू शकता मी कशा पद्धतीने सगळ्या तुकड्यांना हा मसाला लावून घेतलेला आहे. बघा, व्यवस्थित लावायचा आहे, अगदी अलगद हाताने लावायचा आहे मसाला, कारण काय सुरमई आहे ती घाई करून चालत नाही, मग ते त्यातलं जे मांस असतं ते बाहेर निघतं आणि मग ती खायला तेवढी फार मजा येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित अलगद हाताने लावून घ्यायचे. बघा तुकडी तुम्ही लहान आहे सुरमई, पण सुरमई अगदी ताजी होती. आता आपला मसाला सगळ्यांना लावून झालेला आहे. हे मॅरिनेशनसाठी ठेवून घेऊ, तोपर्यंत आपले पुढच्या कृतीला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत फिश थालीमध्ये कोलंबीचा रस्सासुद्धा. एकीकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे, तेल ॲड करते त्याच्यामध्ये. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. बघा, तेल छान तापवून घ्यायचं आहे. मी दोन एक अडीच पळ्या तेल घातलं आहे, कारण मी सुक्या कांदा खोबऱ्याचं वाटण लावणार आहे. तर काय होतं की सुक्या खोबऱ्याचं वाटण लावलं की त्याला एक तेल सुटतं, म्हणून तेल कमी प्रमाणात. सर्वप्रथम मी फोडणीला इथे लसूण घातलेला आहे. लसूण थोडा लालसर होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करणार एक छोटा कांदा मी घेतला होता चिरून, तो ॲड करणार आहे. कांदा मी कमी घेतला आहे कारण कांद्यामुळे गोडसरपणा येतो, पण कोलंबीचं जरा झणझणीत असेल तर छान लागतं, त्याच्यामुळे मी कांदा हा कमी प्रमाणात घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया हिरवं वाटण. सेम जे मी माशांना मॅरिनेशनसाठी घेतलं होतं तेच वालं हे हिरवं वाटण आहे. हे छान आता असं मिक्स करून घेऊ आपण. बघा, छान मिक्स करायचे. मग हळूहळू एक एक करून आपले सगळे मसाले आणि मीठ चवीप्रमाणे याच्यामध्ये ॲड करायचे. हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण चटणी याच्यामध्ये ॲड करायचे. तिखट तिखटाचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही ठेवू शकता. काही जणांना तिखट जास्त आवडतं, काही जणांना तिखट कमी आवडतं. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचे. एक चांगलं परतलं की आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपली स्वच्छ धुवून घेतलेली कोलंबी. मी एक वाटी कोलंबी घेतलेली आहे, ती मी याच्यामध्ये ॲड करते. कोलंबी छान तरसवून घ्यायची आहे तेलावरती. कोलंबी जेव्हा आपण टाकतो तेव्हा त्या अशा लांबड्या असतात आणि जेव्हा त्या एक असं गोल सर्कलमध्ये ते तयार होतं, याचा अर्थ आपली कोलंबी छान तरसलेली आहे. आणि कोलंबी चांगली तरसली की त्याचा एक उग्रसपणा निघून जातो.
नाहीतर मग ते बऱ्याच जणांना त्याच्यामुळे खायला आवडत नाही. सॉरी, इथे मी माझा व्हिडिओ पॉज झाला होता, मला कळलं नाही, त्याच्यामुळे मी इथे वाटण लावलं होतं आणि एक बटाटा टाकला आहे. मी कांदा खोबऱ्याचं वाटण लावलं आहे, ह्याला भाजकं वाटण, तर ते वाटण लावलं आहे, एक बटाटा ॲड केला आहे आणि याच्यामध्ये आता आपण कोकम देखील मी टाकलेलं आहे. हे आता मिक्स करून ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. बघा, एवढं पातळ ठेवायचं आहे कारण आपला बटाटा त्याच्यामध्ये शिजला पाहिजे. मला बटाटा आवडतो कोलंबीच्या रश्श्यातला खायला, कारण त्याच्यामध्ये एक छान अर्क उतरला जातो कोलंबीचा, म्हणून मी नेहमी कोलंबी केली की त्यामध्ये बटाटा हा घालतेच घालते. मी रश्श्यातला बटाटाच फक्त खाते, मी कोलंबी खात नाही. तुम्ही देखील ट्राय करून बघा, नक्की आवडेल. याला आता एक दोन मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता बघा, याला हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. रंग देखील छान आलेला आहे आणि आता जेव्हा ते अजून छान ते शिजेल तेव्हा त्याचा रंगही बदलेल, तेलही सुटेल, कारण आपण फोडणीला देखील तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण खोबऱ्याचं जे वाटण लावलं आहे, सुकं खोबऱ्याचं, ते वाटण पण कधीकधी तेल सोडतं, त्याच्यामुळे तो एक छान असा तवंग येतो जो आपल्या करीलासुद्धा येणार आहे. मी हे जास्त पातळही बनवणार नाही आणि जास्त थिकही बनवणार नाही, कारण मासे आपले ऑलरेडी जे फ्राय करणार आहोत ते सुके असणार, मग मला ते चपातीबरोबर पण खाता आलं पाहिजे आणि भाताबरोबरही खाता आलं पाहिजे, म्हणून मी असं ते मिड मध्यम असं थिक ग्रेव्ही ठेवणार आहे. बघा, छान आपली अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही, छान उकळी आली. घमघमाट देखील खूप छान येतोय. संडेला हे एक चांगलं असतं की आजूबाजूंच्याकडे पण कळतं आपल्याला काय आहे. आता मी याच्यामध्ये ॲड केलेत कोकमं. बघा, आता हे छान मिक्स करून आपण याच्यावरती कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा हे शिजवायला ठेवून देऊया. बघा, हे आता छान शिजेल. झाकण मारलं होतं मी. आपला रस्सा तयार आहे. म्हटलं होतं ना तुम्हाला की एक छान रंग येतो, तेलही सुटतं. बघा, बटाटा आपला शिजलेला आहे, याचा अर्थ आपली कोलंबी देखील शिजलेली आहे. आता आपण हे मॅरिनेट झालेले फिश आपण फ्राय करून घेऊ. फ्राय करण्यासाठी मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. मला रवा नाही आवडत, कारण रव्याने चरचरतं म्हणून मला रवा नाही आवडत आणि तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा छान येतो म्हणून मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर आपण बाजूला दोन सुरमईच्या तुकड्या देखील घालू.
आणि त्या छान खरपूस भाजून घेऊ. आता एका साईडने आपण परतून घेऊ. बघा, मी पळीत्याचा देखील वापर करणार आहे, कारण काय होतं कधी कधी मासा परतताना पटकन अंगावरती उडतं आणि मग तो चटका बसतो, गॅसही खराब होतो, आजूबाजूचा सगळा ओटाही खराब होतो. त्याच्यामुळे अलगद असं हे परतून घ्यायचं आहे. आणि ज्या दिवशी आपण फ्राय करतो फिश फ्राय, त्या दिवशी आपला ओटा आणि आपला गॅस छान अगदी रंग आलेला असतो त्यांना एक, त्याच्यामुळे हे सगळं झाल्यानंतर तेही करायचं असतं. बघा किती छान रंग यांना आता आलेला आहे. काढून घेऊया आपण सुरमई. आता आपण सुरमई काढून घेऊ. बघा, छान तेल नितळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले तळलेले मासे तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता आपण सुरुवात करूया प्लेटिंगला. चला पे प्लेटिंग पाहूया. प्लेटिंगमध्ये मी सर्वात प्रथम घेतलेले लिंबू, कारण फिश फ्रायबरोबर लिंबू आवडतं. मग मी इथे घेतलेलं आहे चपात्या. आज मी भाकरी नाही केले. कोलंबीचं सार, तुम्ही भाकरी देखील खाऊ शकता. पापलेट आणि सुरमईच्या तुकड्या भाकरीबरोबर देखील छान लागतं खायला, पण आज थोडी गडबड होती त्याच्यामुळे मी इथे भाकरी न करता चपात्या घेतलेल्या आहेत. आणि आपला गरमागरम भात. मला विचाराल ना तर मी यातलं फक्त भात आणि सारच खाईन, त्याच्यामध्ये बटाटा ॲड करून. बघा, आपली फिश थाळी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.